तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतीच बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी 426 घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि या लॉटरीच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. ही घरे मित्रांनो EWS अर्थातच अत्यल्प उत्पन्न गट आणि LIG अर्थातच अल्प उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि आपण सातत्यानं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तेथील साईट व्हिजिटचा आढावा घेत आहोत आणि आज आपण अशाच एका ठिकाणी आलो मित्रांनो, जोगेश्वरी पूर्व येथील आज प्रकल्पाचा आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. नेमकं या प्रकल्पाचं वैशिष्ट्य काय आहे, एकूण किती घरे आहेत, त्यांची किंमत काय आहे, आजूबाजूचा एरिया कसा आहे, सॅम्पल फ्लॅट कसे आहेत, ही सगळी माहिती आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता मी ज्या ठिकाणी उभे आहे मित्रांनो, तुम्ही औषध मागे जे JVLR दिसतोय, जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोड, या लिंक रोडवरतीच मी उभो आहे आणि इथून आतमध्ये गेल्यानंतर आपला जो काही प्रकल्प आहे तो प्रकल्प मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण जाऊ त्या प्रकल्पाच्या ठिकाणी. इकडे पाहता मित्रांनो, हा जो दिसतोय प्रकल्प, हाच प्रकल्प आहे ज्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत आणि इथेच ती घरे उपलब्ध केलेली आहेत. चला तर बस. आता मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे तोच आहे मजगाव आगारचा जो काही रस्ता आहे, त्याच रस्त्यावरती उभा आहे. तुम्ही पाहू शकता मागे जे काही कन्स्ट्रक्शन दिसतंय, मागे जे काही काम चालू आहे तिथेच जे काही महानगरपालिकेच्या वतीने 46 घरे उपलब्ध केलेले आहेत, 46 फ्लॅट्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. पहिलं आपण या प्रकल्पाचा सविस्तर तपशील पाहूया, कार्पेट एरिया, किंमत, आजूबाजूचा परिसर, नेमकं प्रकल्पापासून अंतर हे पाहूया आणि त्याच्यानंतर येथील सॅम्पल फ्लॅट किंवा आतमध्ये जे काही आपल्याला माहिती मिळेल ती आपण पाहूया. चला तर.
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपल्याला संकेत क्रमांक आहे KE02. KE अर्थातच KE हे वॉर्डचा नंबर आहे, KE ward आहे, विभाग आहे, त्याच्यामुळे KE02 नाव आहे. इमारत क्रमांक 2, मजास गाव, जोगेश्वरी पूर्व. उत्पन्न गट आहे मित्रांनो अत्यल्प उत्पन्न गट, ज्याची उत्पन्नाची मर्यादा आहे 50,000 रुपये मासिक आणि 6 लाखापर्यंत वार्षिक अशी त्याची उत्पन्नाची मर्यादा आहे. मग 6 लाखापर्यंत म्हणजे तुमचं 2 असेल, 4 असेल, 5 असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. अनामत रक्कम आहे 11,180, त्याच्यामध्ये 10,000 रुपये तुमची अनामत रक्कम असणार आहे आणि 1,180 ही विना परतावा असणार आहे. उपलब्ध घरे आहेत मित्रांनो 46, चटई क्षेत्रफळ 281 ते 283 स्क्वेअर फीट, किंमत आहे 54,27,404 ते 57,29,380 रुपये. आणि स्थिती पाहिली कामाची तर काम याचं सध्या सुरू आहे, काम प्रगती पथावर आहे. आता पाहूया प्रकल्पापासून अंतर काय आहे. जोगेश्वरी रेल्वे स्टेशन आहे 1.9 किलोमीटर अंतरावरती, श्यामनगर मेट्रो स्टेशन 350 मीटर अंतरावरती, जोगेश्वरी मेट्रो स्टेशन जे सध्या ट्रेन सुरू आहे ते आहे 1.5 किलोमीटर अंतरावरती, पश्चिम द्रुतगती महामार्ग 1.2 किलोमीटर अंतरावरती, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ 6.1 किलोमीटर अंतरावरती आहे. अतिशय चांगल्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता या प्रकल्पाचे इतर डिटेल आम्हाला उपलब्ध झालेले नाहीत मित्रांनो. महारेरा क्रमांक किंवा इतर जे काही माहिती आम्हाला मिळायला पाहिजे होती, फ्लोअर प्लॅन किंवा इतर काही माहिती, ती सध्या तरी अद्याप तरी आम्हाला मिळालेली नाही. जशी ही माहिती आम्हाला महापालिकेकडून मिळेल तसं आम्ही त्याच्यावरती वेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच आपल्यापर्यंत माहिती पोहोचवणार आहोत. तर आपण पहा मित्रांनो, महापालिकेच्या बुकलेटमध्ये माहिती पुस्तिका जी काही प्रसिद्ध केलेली आहे त्याच्यामध्ये काय माहिती देण्यात आलेली आहे, तर महापालिकेला नजीकच्या भविष्यात प्राप्त होऊ घातलेल्या सदनिका, म्हणजे ह्या सगळ्या अंडर कन्स्ट्रक्शन आहेत, रेडी टू मूव्ह नाही आहेत. भूखंड क्रमांक 33 अ, 62, 76 इतर व इतर, मजाज गाव मजाज जोगेश्वरी पूर्व मुंबई. ठिकाण लोकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर हे जे काही QR code आहे त्याला तुम्ही स्कॅन करून लोकेशन माहिती करून घेऊ शकता. कारण अनेकांनी विचारलं की सर नेमकं लोकेशन कुठे आम्हाला समजत नाही आहे, लोकेशनची माहिती मिळत नाही आहे, असे अनेक आम्ही कमेंट्स केल्या होत्या. तर ह्याच्यावरती स्कॅन करून तुम्ही ते लोकेशन प्राप्त करू शकता. आणि पुढे पहा तुम्ही एकूण 46 घरे आहेत आणि KE02 असा त्याचा जे काही संकेत क्रमांक आहे या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि माहिती पुस्तिकेप्रमाणेच तुम्ही पाहू शकता KE02 Majas, इमारत क्रमांक 2, मजास गाव, जोगेश्वरी पूर्व असा पत्ता आहे. अत्यल्प गट आहे, 11,180 अनामत रक्कम आहे. इथे दोन प्रकारचे घरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी 281 कार्पेटची घरे ज्याचा किंमत आहे 54,27,440 404, जसं मी तुम्हाला सांगितले आहे. आणि 283ची किंमत पहा तुम्ही 57,29,380. हे मी तुम्हाला यासाठी दाखवतोय की ही सगळी माहिती ऑलरेडी महापालिकेने आपल्या वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. एकूण 46 घरे उपलब्ध आहेत.
तर आता पहिला आपण लोकेशन पाहू मित्रांनो, नेमका तो प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे तो तुम्ही पाहू शकता. जे काही तुम्हाला लोकेशन दिसतंय ते रेड कलरमध्ये हायलाईट केलेलं आहे अष्टविनायक अपार्टमेंट्स, याच्या बाजूलाच आपल्याला हा प्रकल्प उपलब्ध आहे. इथे पाहू शकता तुम्ही एकंदरीत लोकॅलिटी पाहून घ्या. हा सेंटर पॉईंट आहे, इकडे महाकाली गुफा, इकडे अंधेरी पश्चिम, इकडे या साईडला तुम्ही पाहू शकता इकडे बांगूरनगर, गोरेगाव, छोटा काश्मीर, विहार सरोवर, पवई, IIT Powai, इकडे RCT mall जे काही घाटकोपर आहे आणि इकडे जे काही छत्रपती शिवाजी महाराज इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि इकडे जुहू बीच, असा हा सेंट्रल प्रोजेक्ट आहे. इथे महाकाली गुफा, इथे अष्टविनायक अपार्टमेंट. आता याला झूम करतो, तुम्ही पाहू शकता हा JVLR, JVLR हा दोस्त, हा JVLR आहे. इथे जे अष्टविनायक अपार्टमेंट्स आहे त्याच्या बाजूलाच तो प्रकल्प आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हा जो काही दिसतो इथे पहा अष्टविनायक अपार्टमेंटच्या बाजूला. आता आपण अष्टविनायक अपार्टमेंट हा आहे मित्रांनो, लक्षात घ्या, पहिलं समजून घ्या व्यवस्थित. अष्टविनायक अपार्टमेंट इथे आहे आणि त्याच्या बाजूलाच हा प्रकल्प आहे जिथे नाव अपडेट करण्यात आलेलं नाही. मग आपण जे काही कंपॅरिझन करणार आहोत, मार्केटचं कंपॅरिझन, बाजारभाव काय आहे ते अष्टविनायक अपार्टमेंटमध्ये 1 BHKचे भाव काय आहे, 2 BHKचे भाव काय आहेत, याची आपण माहिती घेणार आहोत. तुम्ही जर पुढे बघितलं इकडे ब्रुकमेन जे काही कंडोमिनियम आहे तिथे सुद्धा ही सोसायटी आहे. इकडे तुम्ही Joy Valencia, Vaswani landmark, Arena space हे सगळे प्रकल्प आहेत जे आता नव्याने डेव्हलप होत आहेत, म्हणजे नव्याने जे कन्स्ट्रक्शनचे कामं सध्या सुरू झालेली आहेत. म्हणून इथे तुम्हाला स्टेशन रोड जे आहे, स्टेशन रोड आणि इथून जसं की हा जो JVLR आहे, JVLR Jogeshwari Vikhroli link road, इथे हा प्रकल्प आहे आणि हा JVLR आहे. इथे लागूनच मित्रांनो एक नवीन मेट्रो स्टेशन आहे, श्यामनगर मेट्रो स्टेशन जवळच अगदी लागूनच आहे. आणि श्यामनगर मेट्रो स्टेशनपासून आपल्याला जवळ म्हणजे हा प्रकल्प या ठिकाणी आहे. इकडे इच्छापूर्ती गणेश मंदिर जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, इथे तलाव आहे, FM connect लेक आहे. अशा प्रकारचे लोकेशन आहे मित्रांनो. फक्त या साईडला तुम्ही पाहू शकता की अजून डेव्हलपमेंट व्हायला बाकी आहे इकडे साईडला, पण अतिशय प्राईम लोकेशन आहे मित्रांनो. नवीन डेव्हलपमेंट खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. म्हणून याच इमारतीमध्ये आता नेमकं BMCचे घरे नेमकं बिल्डरांच्या याच्यामध्ये आहेत का वेगळे आहेत हे अद्यापही मला समजलं नाही, कारण या प्रकल्पाचं नाव अजूनही मला मिळालेलं नाही. पण जे काही लोकॅलिटी आहे फक्त मी तुम्हाला या ठिकाणी लोकॅलिटी दाखवणार आहे. महारेरा नंबर जेव्हा भेटेल त्याच्यानंतर मी त्याच्यावरती सुद्धा वेगळा व्हिडिओ नक्कीच बनवेल. पण एकंदरीत तुम्ही लोकेशन पाहून घ्या की हाच प्रकल्प आहे जे अष्टविनायकच्या बाजूला आहे, म्हणून तुम्हाला अष्टविनायकच्या अनुषंगाने आपण माहिती पाहणार आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो की इथे बाजारभाव काय आहे. बाजारभाव काढण्यासाठी आपण अष्टविनायक अपार्टमेंटलाच क्लिक करूया. इथे बघा अष्टविनायक अपार्टमेंटला मी क्लिक केलेलं आहे. याच्यानंतर तुम्ही जर बाकीचे जर डिटेल पाहण्याचा प्रयत्न केला तर नक्की ते डिटेल तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेन.
तर मार्केट रेट चेक करण्यासाठी आपण अष्टविनायक जे काही आहे इथे अष्टविनायक CHS Andheri east, खरं तर त्याला बिल्डरांकडून नाव देण्यात आलेले आहे अंधेरी ईस्ट, लक्षात घ्या अंधेरीपासून जवळ आहे. इथे nobroker.com, magicbricks.com, 99acre.com तीन प्रकारचे ऑप्शन आपल्याला आहेत. आपण 99 एकरवरती क्लिक करून बघूया नेमकं तिथे मार्केट व्हॅल्यू काय आहे. ती अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो, कारण आम्ही तुम्हाला कंपॅरिझन करून दाखवतो की मार्केट व्हॅल्यू सध्या इथे काय सुरू आहे ती. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी अष्टविनायक अपार्टमेंट 1 BHKचा फ्लॅट या ठिकाणी 1.12 करोड, 1 कोटी 12 लाख रुपये आहे, ज्याचा कार्पेट एरिया 450 आहे. लक्षात घ्या, 450चा कार्पेट एरिया 1 कोटी 12 लाख रुपयाला एका ठिकाणी अष्टविनायक अपार्टमेंट अंधेरी ईस्ट, जे तुम्हाला डायरेक्ट मॅपवरून मी इकडे स्विच झालेलो आहे. असं नाही की मी काहीतरी अंदाजे सांगतो किंवा काहीतरी सांगतो, असं अजिबात नाही आहे. गुगल मॅपवरूनच मी इकडे स्विच झालेलो आहे. बघा, हे गुगल मॅप लोकेशन दाखवलं तुम्हाला वेस्ट अष्टविनायक अपार्टमेंट. नंतर आपण अष्टविनायक अपार्टमेंट 99acre.comवरती गेलो. 99acre.comवरती आपल्याला अष्टविनायक अपार्टमेंटची माहिती मिळालेली आहे. तर 1.12, 1 कोटी 12 लाख रुपये किंमत आहे, 450चा कार्पेट एरिया आहे. आणि तिथे जर तुम्ही मार्केट व्हॅल्यू कंपेअर केली म्हणजे ह्याची महापालिकेची, तर महापालिकेची घरे ही 281 ते 283ची आहेत आणि 57 54 लाख ते 57 लाखापर्यंत या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, जे बृहन्मुंबई महापालिकेच्या वतीने उपलब्ध केलेले, जे अत्यल्प उत्पन्न गटासाठी आहेत. 46 46 घरे आहेत मित्रांनो आणि तुम्हाला अनामत रक्कम भरायची आहे 11,160 रुपये. म्हणजे हे सगळे डिटेल आपण ऑलरेडी पाहिलेले आहेत. 54 लाख ते 57 लाखाच्या दरम्यान आपल्याला ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. म्हणून कम्पेअर टू मार्केट व्हॅल्यू बऱ्याच म्हणजे 50% किमतीमध्येच ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. 50% म्हणण्यापेक्षा हा कार्पेट एरिया जास्त आहे मित्रांनो, 450 आहे, पण त्याच्यामध्ये आपल्याला नक्कीच 30 ते 40%, 30% कमी तरी आपल्याला 30-35% रेटनी कमी ही घरे आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. बाकी लोकॅलिटी वगैरे तुम्ही जे काही आहे ती तुम्ही नक्कीच पाहून घेऊ शकता. लोकॅलिटी कशी आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, सगळी माहिती आपण नंतर व्यवस्थितरित्या पाहून घेऊ शकता. आता इथला जर ट्रेंड तुम्हाला बघायचं, ट्रेंड असं जर बघायचं असेल तुम्ही बघा SRAमध्ये फ्लॅट आहे 1 BHKचे 40 लाखाला, ज्याचा कार्पेट एरिया 250 आहे. SRAची जुनी घरे आहेत मित्रांनो ती. इथे अंधेरी कुर्ला रोडवरती अंधेरी ईस्ट 1 BHKचा 45.40 50 lakh, जो SR जे आहेत 450 जो काही कार्पेट एरिया आहे, ते असे वेगवेगळे तुम्हाला त्या अंधेरी ईस्टमध्ये नक्कीच एरिया मिळेल. पण सगळ्यात महत्त्वाचे मित्रांनो, आपण जिथे घेतोय खाजगी विकासकांची घरे आहेत, विशेष म्हणजे ही काय शिर्केनी बांधलेली आहेत किंवा mhadaनी बांधलेली किंवा BMCनी बांधलेली असं नाही, खाजगी विकासक त्याला डेव्हलप करणार आहे आणि ती BMCकडे हँडओव्हर करणार आहे. आणि म्हणून नक्कीच तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्ट करू शकता. राहण्यासाठी इन्व्हेस्टमेंटसाठी अतिशय उत्तम लोकॅलिटी तुम्हाला या ठिकाणी महापालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
तर आम्ही आतमध्ये विचारणा केली मित्रांनो की एकंदरीत आतमध्ये सॅम्पल फ्लॅट अद्यापही रेडी नाही आणि त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेच्या घरांच्या संदर्भात त्यांना तरी कुठलीही कल्पना देण्यात आलेली नाही. म्हणजे इथे BMCचे घरं आहेत त्यासाठी लोक व्हिजिटला येतील किंवा सॅम्पल फ्लॅट ओपन करा अशा कुठल्याही सूचना या ठिकाणी आलं नसल्याचं सांगितलं. किंबहुना तेथील अनेकांना हेच माहीत नाही की ते BMCचा प्रकल्पसुद्धा राबवला जातो किंवा इथे घरे उपलब्ध आहेत, अनेकांना माहीत नाही. जसं की आपण कांजूरला गेलो होतो तिथे सांगितलं की यहाँ पे bmc का फ्लॅट नाही आहे. आपण भांडूपला गेलो होतो तिथे कन्फर्म झालं की BMCचे फ्लॅट आहेत. पण आपण पिरामल नगर गोरेगाव याही ठिकाणी आपण गेलो होतो तिथे सुद्धा सांगितलं की इथे कोणतेही महानगरपालिकेचे घरं नाही आहेत. म्हणून प्रत्येक प्रकल्पाच्या ठिकाणी हीच माहिती सांगितली जाते मित्रांनो की इथे BMCची घरं नाही आहेत. पण BMCचं जे लोकेशन आहे, जे BMCने ऑनलाईन साईटवर जे काही अपडेट केलेलं आहे त्या लोकेशननुसारच आम्ही इथे आलेलो आहोत. आणि हाच प्रकल्प महापालिकेच्या वेबसाईटवरती जे काही लॉटरीचं वेब पेज आहे त्याच्यावरती अपडेट केलेला आहे आणि म्हणून आम्ही येथील प्रकल्पाचा आढावा घेतला मित्रांनो. आतमध्ये जाऊन उपयोग नाही, आतमध्ये काम सुरू आहे, तिथे सध्या तरी परमिशन नाही, अलाउड केलं जात नाही आहे. पण असे कुठेतरी बोलत जातं की काही दिवसांतर इथे कदाचित सॅम्पल फ्लॅट बघण्यासाठी अलाउड केला जाऊ शकतो किंवा ज्या ज्या ठिकाणी दिलेले आहेत त्या सगळ्या ठिकाणी महापालिकेकडून काहीतरी तात्पुरती व्यवस्था केली जाऊ शकते असे कुठेतरी शक्यता वर्तवली जात आहे. आणि म्हणून मित्रांनो मी सातत्याने ज्या ज्या ठिकाणी जातोय आम्ही बघतोय आम्हाला सॅम्पल फ्लॅट बघायला मिळत नाही, पण बाकीचे लोकॅलिटी संदर्भात माहिती आम्ही नक्कीच देत राहू. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी जाऊन तेथील प्रकल्पाचा सविस्तर आढावा घेणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.